विद्यार्थी मित्रांनो, AK Education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मूळ संख्या याविषयी माहिती घेणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण संख्याज्ञानावर आधारित संख्येचे कोणकोणते प्रकार पडतात याविषयी माहिती घेतली होती. त्यामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, समसंख्या, विषमसंख्या आणि संयुक्त संख्या याविषयी माहिती पाहिली होती. तर आज आपण मूळ संख्या याविषयी माहिती पाहणार आहोत. तर मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येस त्याच संख्येने आणि एकने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या म्हणतात. ज्या संख्येस त्याच संख्येने आणि एकने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या म्हणतात. 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या 25 आहेत आणि त्या संख्येची बेरीज 1060 एवढी आहे. 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या या 25 आहेत आणि या संख्येची बेरीज किती आहे? 1060 एवढी आहे. 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या या 15 आहेत आणि या संख्येची बेरीज 328 आहे. 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या 15 आहेत आणि त्यांची बेरीज 328 आहे. परीक्षेमध्ये, प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये या संख्येवरती किंवा या प्रकारावरती प्रश्न विचारले जातात की 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत किंवा 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्येची बेरीज किती आहे. तर आपल्याला एकूण मूळ संख्या ह्या 25 आहेत असे सांगता आले पाहिजे आणि त्यांची बेरीज ही 1060 एवढी आहे. त्याचप्रमाणे 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या ह्या 15 आहेत आणि त्यांची बेरीज 328 आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत आणि त्यांची बेरीज किती आहे ते सांगा. 51 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या ह्या 10 आहेत आणि यांची बेरीज आहे 732. तर 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या या 25 आहेत आणि 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या 15 आहेत आणि 51 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या या 10 आहेत. 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या ह्या 25 आहेत आणि 101 ते 200 पर्यंत एकूण संख्या 21 आहेत. 121 ते 300 पर्यंत एकूण मूळ संख्या 16 आहेत. 301 ते 400 पर्यंत एकूण संख्या 16 आहेत आणि 401 ते 500 यामध्ये 17 मूळ संख्या आहेत. परीक्षेमध्ये कधी असा प्रश्न पण विचारला जाऊ शकतो की 101 ते 200 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत. तर 1 ते 500 पर्यंत आपल्याला एकूण mulsankhya ह्या 95 मिळतात. 1 ते 500 पर्यंत एकूण mulsankhya ह्या आपल्याला 95 मिळतात. तर 1 ते 100 पर्यंतच्या या ज्या मूळ संख्या आहेत, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या ज्या आहेत त्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर 1 ते 100 पर्यंत ह्या मूळ संख्या आहेत 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 या 25 mulsankhya आहेत 1 ते 100 पर्यंत. या संख्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतील तर आपल्याला हा दिलेला खाली मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा, 44 22 32 23 21, 44 22 32 23 21. या संख्येवरती, या मूळ संख्येवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात की 1 ते 50 पर्यंत एकूण mulsankhya kiti aahet. तर आपण हा जो नंबर जर पाठ केला तर आपल्याला पटकन ह्याचं उत्तर काढता येईल. हे पहिल्या पाड्यातल्या 4, दुसऱ्या पाड्यातल्या 4, तिसऱ्या पाड्यातल्या 2, चौथ्या पाड्यातल्या 2 आणि पाचव्या पाड्यातल्या 3, म्हणजे एकूण किती झाल्या 4 4 8 9 10 11 12 13 14 15. म्हणजे आपल्याला पटकन आपण मोबाईल नंबरची समजा बेरीज केली तर आपल्याला आपण पटकन उत्तर देऊ शकतो. म्हणून हा नंबर आपण पाठ करून ठेवायचा आहे, 44 22 32 23 21. त्याचप्रमाणे एकूण सममूळ संख्या असाही प्रश्न विचारला जातो. 1 ते 100 पर्यंत एकूण सममूळ संख्या किती आहेत? तर एकूण सममूळ संख्या 1 आहे आणि ती म्हणजे 2. 2 ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे. 2 ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे. त्याच्यानंतर समसंयुक्त संख्या किती आहे असाही प्रश्न विचारला जातो की 1 ते 100 पर्यंत एकूण समसंयुक्त संख्या किती आहेत, तर त्या किती आहेत 49. विषम mulsankhya kiti aahet? 24. कारण एकूण mulsankhya ह्या 25 आहे आणि 1 ही mulsankhya नाही, त्यामुळे आपल्याला एकूण विषम mulsankhya ह्या 24 असं उत्तर देता येईल. यामध्ये विषम मूळ संख्या म्हणजे 2 ही सममूळ संख्या आहे. एकूण 25 मूळ संख्या आहे, त्यामध्ये 2 ही सममूळ संख्या आहे, त्यामुळे विषम मूळ संख्या ह्या 24 आहेत. विषम संयुक्त संख्या या 25 आहे. विषम संयुक्त संख्या या 25 आहेत. मूळ संख्यांचा मसावी हा 1 असतो. मूळ संख्यांचा मसावी नेहमी हा एकच असतो आणि मूळ संख्येचा लसावी हा त्या संख्येचा गुणाकार असतो. समजा मूळ संख्येचा लसावी आता समजा 3 आणि 2 आणि 3 जर दिले, 2चा आणि 3चा लसावी जर विचारला तर आपण ह्यांचा गुणाकार करणार, 3 1 3, 3 2 6. म्हणून मूळ संख्येचा लसावी हा त्या संख्यांचा गुणाकार असतो. त्या संख्येचा काय असतो? गुणाकार असतो. आणि मूळ संख्येचा मसावी हा नेहमी काय असतो? एकच असतो. एक ही मूळ संख्या नाही, एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, परंतु ती विषम संख्या आहे. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, ती फक्त विषम संख्या आहे. मूळ संख्या या अनंत आहेत. मूळ संख्या या अनंत आहेत. तर अशा प्रकारे आपण हे या मूळ संख्येवरती मूळ संख्येविषयी माहिती घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही परीक्षेमध्ये मूळ संख्येवरती बरेचसे प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक परीक्षेमध्ये महत्त्वाचा असा हा संख्येचा प्रकार आहे. त्यामुळे हा जो चार्ट दिलेला आहे मूळ संख्येचा 1 ते 25, 1 ते 100 पर्यंतचा, तो सर्व चार्ट तुम्ही पाठ करून ठेवला पाहिजे आणि त्या खालचा जो मोबाईल नंबर आहे तो सुद्धा पाठ करून ठेवला पाहिजे. अशा प्रकारे आज आपण मूळ संख्येविषयी माहिती घेतली आहे. तर अजून संख्याज्ञानावर आधारित संख्येचे पुढील भागामध्ये राहिलेले प्रकार बघणार आहोत. धन्यवाद.